Is a generational responsibility. Save soil.
sv Organics या यूट्यूब चॅनलमध्ये मी सचिन चव्हाण आपले सहर्ष स्वागत करत आहोत. आज आपण आलेलो आहे गौरगाव, तालुका तासगाव, जिल्हा सांगली येथील प्रगतशील शेतकरी श्री जनार्दन खराडे सर यांच्या प्लॉटवरती. आता पाठीमागे तुम्ही बघू शकताय ऊसाचा प्लॉट आहे, ऊसाचा तुटलेला प्लॉट आहे. या तुटलेल्या प्लॉटवरती गेल्या वर्षापासून सुरुवातीला लागणीपासून या प्लॉटवरती एसव्ही तंत्रज्ञानाचा वापर केला होता. तर एसव्ही तंत्रज्ञानाचा वापर केल्यानंतर त्यांचा आता संपूर्ण प्लॉट कारखान्याला गेलेला आहे, त्यांचा ॲव्हरेजही आलेला आहे. तर तंत्रज्ञानाचा वापर केल्यानंतर त्यांना आलेले रिझल्ट हे जाणून घेण्यासाठी आज आपण इथं आलेलो आहे. तर सर्वप्रथम मी सरांना विनंती करतो, आपली ओळख सर्व आमच्या यूट्यूब धारकांना करून द्यावी.
माझं नाव <clears throat> Janardan Krishnarao Kharade, मुक्काम पोस्ट गौरगाव.
Mobile number.
माझा मोबाईल नंबर 9423029554.
आता पाठीमागे आपण कारखान्याला गेलेलं ऊसाचं क्षेत्र किती किती क्षेत्र आहे तुमचं?
एकूण क्षेत्र आमचं असणार बरोबर 70 गुंठ क्षेत्र आहे
पाट पाण्यावरती केलेलं होतं.
आणि हा संपूर्ण ऊस हा पाट पाण्यावरतीच केलेला आहे.
हा, सुरुवाती लागणीपासून आपण या प्लॉटवरती श्री महालक्ष्मी कृषी उद्योग समूह व sv agro solution company यांच्यामार्फत ट्रीटमेंट दिलेले होते.
हो
तर सुरुवातीपासूनच या प्लॉटला एसव्ही तंत्रज्ञानाचा वापर केला
हो, सुरुवातीपासून एसव्ही तंत्रज्ञानाचा वापर केला. ऊसाची लागण बरोबर 15/11/2022 रोजी केली आणि <clears throat> लागण करत असतानाच एसव्ही अग्रोचे असणारे मार्गदर्शक सन्माननीय सचिन चव्हाण सर यांची माझी दरम्यान भेट झाली आणि त्यांची माझी भेट झाल्यामुळे त्यांचं एसव्ही अग्रोचं मार्गदर्शन त्यांनी मला सुरुवातीला ऊस लावलेल्या दिवसापासून ती ऊस जाईपर्यंत चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं.
आणि तुटलेला दिनांक
ऊस माझा संपूर्ण बरोबर 1/12/2023 पासून ऊसाची <clears throat> तोड झाली व 4-5 दिवसामध्ये ऊस पूर्णपणे गेला. एसव्ही अग्रोचं पूर्णपणे तंत्रज्ञान असल्यामुळं तसंच महालक्ष्मी कृषी सेवा केंद्र तासगाव या विभागातून मी पूर्णपणे औषधं खरेदी करत होतो. वारंवार ज्यावेळेस ऊस लागण केल्यापासून त्याला तिचे असणारे स्प्रे, त्याचे असणारी खतं, जे जे नियोजन असतं ते ते नियोजन सचिन चव्हाण या ठिकाणी येणार, एक 8 ते 10 दिवसामध्ये येणार, ते मार्गदर्शन करणार आणि त्या त्याप्रमाणे एसव्ही अग्रोचे तंत्रज्ञान पूर्णपणे मी नेहमी वापरत होतो. अगदी सुरुवातीपासून गावातील लोकं सुद्धा बघा येणार, ऊस तुम्ही खरोखर चांगल्या पद्धतीप्रमाणे आणलेला आहे, कोणती खतं वापरताय, काय करताय, नेहमी विचारत असताना मी त्यांना सांगायचं एसव्ही अग्रोचं असणारच आम्ही खतं संपूर्ण औषधं वापरतोय.
आणि याचा खरोखर एवढा चांगला उपयोग झाला की ज्यावेळेस त्या ठिकाणी ऊसाची लागण केल्यानंतर त्याचा ऊस भरणी म्हणून असते, ऊस त्यांनी भरणी म्हणून आम्हाला सांगितलं. परत त्यानंतर <clears throat> ऊस पूर्णपणे फोडून घ्यायचा तेही त्यांनी परत सांगितलं. दोन्ही सगळ्या योजना आम्ही राबवल्या आणि त्यांनी सांगितलेली जी जी खतं होती ती खतं एसव्ही अॅग्रोची पूर्णपणे त्या ठिकाणी सांगितलेल्या पद्धतीप्रमाणे पूर्ण नियोजन केलं. तरीही माझ्या ऊसाला या ठिकाणी ठिबक नव्हतं, पाटपाणी होतं. पाटपाणी असून सुद्धा एवढं चांगलं अवरेज मला मिळालं. मी अत्यंत समाधानी आहे. जवळजवळ 70 गुंठ्यामध्ये माझा जवळ आता 135 टन ऊस गेलेला आहे. तसंच आता <clears throat> पुढलं विभाग ज्या ठिकाणी आता ऊस लागण झाली, ऊस तोडून गेला, आता परत आणि त्यांनी माझ्याकडं आलेले आहेत आणि त्यांनी मला सांगितलंय, सर तुम्ही आहे असं नियोजन करायचं आहे आणि तसंच पद्धतीने एसव्ही अॅग्रोचं परत नियोजन मी करण्याच्या तयारीमध्ये आजपासून आहे. तर ऊसाची आता बऱ्यापैकी बाबा तुम्ही ते फोडणी करून घ्या, त्याच्याबरोबर बांधणी व्यवस्थित करून घ्या आणि ती जे आता कन्सल्टिंग पद्धतीप्रमाणे जे जे मला खतं सांगणार आहेत ती संपूर्ण खतं त्यांच्या माध्यमातून महालक्ष्मी कृषी सेवा केंद्रातून विकत घेऊन या ठिकाणी त्यांचं नियोजन पूर्णपणे मी करणार आहे. पुढलं माझा मानस असा आहे सचिन चव्हाणच्या एसव्हीच्या माध्यमातूनच की या ठिकाणी माझा ऊस या ठिकाणी 150 टन 150 टनाचं नियोजन आम्ही फिक्स करणारच आहे आणि तेवढा ऊस आम्ही काढणार आहे. अशा पद्धतीनं पूर्णपणे आम्ही नियोजन त्या ठिकाणी करतोय.
तर या निमित्तानं सर्व शेतकरी बांधवांना मी सांगू इच्छितो की कमी कालावधीमध्ये योग्य ती ट्रीटमेंट दिल्यानंतर ऊसाचंही भरपूर उत्पन्न निघू शकतं. त्याचबरोबर आम्ही सर्व एसव्हीची टीम समृद्ध माती तर शेती या कृषी अभियानांतर्गत संपूर्ण महाराष्ट्रभर काम करतो व त्याच पद्धतीनं इथं जमिनीची सुपीकता वाढवून सुद्धा उत्पादनाची 100% वाढ झालेली आहे. आणि इथून पुढे खोडव्याचंही नियोजन आम्ही करणार आहोत. तरी खोडव्याच्या एका वर्षामध्ये जवळपास 70 गुंठ्यामध्ये 150 टनाचं टार्गेट धरून आम्ही संपूर्ण नियोजन करणार आहोत. या निमित्तानं इतर शेतकऱ्यांनाही मी सांगू शकतो की एसव्ही तंत्रज्ञानाचा आपल्या प्लॉटमध्ये वापर करावा, त्याच आपल्या जमिनीची सुपीकता वाढवावी व उत्पन्नाची 100% वाढ करावी. धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.